नागणसूर येथे गुरववाडीच्या महिला सरपंच सौ.लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांचा आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सत्कार. अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर गावातील श्री बसलिंगेश्वर महासंस्थान तुप्पीन मठ सुक्षेत्र नागणसूर येथे आज एक भव्य सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमात गुरववाडी गावाच्या विद्यमान महिला सरपंच सौ.लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी व त्यांच्या सहचार्य गावाचे विकासरत्न माळप्पा पुजारी यांचा स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्यतर्फे प्राप्त राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार निमित्ताने श्री श्री डॉक्टर अभिनव महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते मोतीमाळा, शाल व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास नागणसूर मठाचे व्ही व्ही कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बसलिंगप्पा थंब, विश्वनाथ भासगी, गुरववाडीचे सिद्धाराम पुजारी, राजाराम विजापुरे, विजय मोती, अर्जुन बहादुरे, शिवानंद मुंडेवाडी तसेच मठाचे व्यवस्थापक बसय्या स्वामी आदी मान्यवर उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून समाजसेवा, प्रामाणिक प्रशासन आणि ग्रामविकासासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेण्यात आली.